इचलकरंजीत LCBची कारवाई, घरातून 1,71,000चा अवैध गुटखा जप्त, एक जण अटकेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांवर सुरू असलेल्या विशेष मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. इचलकरंजी येथील इंदिरानगर परिसरात छापा टाकून 1,71,710 रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला असून आरोपी वसीम युनुस तांबोळी, वय 29, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी याला अटक करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकातील अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्रीवर बंदी असतानाही आरोपीने आपल्या घरात विविध कंपनीचा सुगंधी तंबाखू, सुपारी, पानमसाला व सुगंधी जर्दा असा मोठ्या प्रमाणात साठा करून विक्री सुरू ठेवली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. जप्त करण्यात आलेला एकूण मुद्देमाल व आरोपी पुढील कारवाईसाठी इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहेत. पोलीस प्रशासनाकडून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा अवैध धंद्यांवर सतत लक्ष ठेवून काटेकोर कारवाई सुरूच राहणार असल्याचे सांगण्यात आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.